तालीम म्हणजे काय असते? लाल तांबड्या मातीमध्ये घाम गाळणाऱ्या पहिलवानाची ती माय असते. तालीम म्हणजे काय असते? मुलांना शरीर संपन्नतेचे धडे परी ती शाळा असते. तालीम म्हणजे काय असते? पैलवानाची घरोघरी उघडी तिजोरी भरणारी ती बँक असते. तालीम म्हणजे काय असते? आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारी ती जागा असते. तालीम म्हणजे काय असते? जिथे तरुणांना निर्व्यसनी राहण्यात सवय लावत असते. तालीम म्हणजे काय असते? माझं एक सुंदर आयुष्य घडवणारी ती पहिली पायरी असते. तालीम म्हणजे काय असते? जिथे जात पात धर्म असा भेदभाव गौण असते. तालीम म्हणजे काय असते? राजा शिवछत्रपतींच्या स्वराज्यात शिवरायांचे मावळे निर्माण करणारी पण ती जागा असते.